या ठिकाणी दत्त जयंतीनिमित्त प्रथमतः श्रीमूर्ती मंगल स्नान, यानंतर गंधक्षदा, वस्त्र अर्पण, पुष्पहार, विडा अर्पण आदी करण्यात आलं. यानंतर येथील पंचक्रोशीतील भाविकांच्या उपस्थितीमध्ये मूर्तीची महापूजा करण्यात आली आणि या ठिकाणी चक्रधर स्वामी यांच्या मूर्ती पुष्पहार अर्पण करून ध्वजारोहण करण्यात आलं आणि इथं भव्य अशी पालखीची मिरवणूक काढण्यात आली. या ठिकाणी कीर्तन भजन असे विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. यावेळी या ठिकाणी महंत रामचंद्र बाबा बीडकर यांच्या दर्शनाखाली संचालिका डॉक्टर रत्नप्रभा यांनी कार्यक्रमाचं आयोजन केलं. या प्रसंगी मनाजी पाटील मिसाळ, माजी सरपंच रणजित देशमुख, अँटी करप्शन कमिटीचे संजय तिखे, दादासाहेब झिंजुर्डे, गिरजीनाथ झिंजुर्डे आदी भाविकांची मोठ्या संख्येने यावेळी उपस्थिती होती.
श्री दत्त मंदिर महानुभाव आश्रम लासूरगाव येथे ही त्रेपन्नावी श्री दत्त जयंतीचा कार्यक्रम साजरा होत आहे. गेली त्रेपन्न वर्ष या आश्रमाचे संस्थापक संचालक महंत श्री रामचंद्र बाबा हा कार्यक्रम मोठ्या उत्साहाने तीन तीन दिवसात एक दिवस नाटक, एक दिवस कीर्तन, एक दिवस भजन भजन अशा विविध स्वरूपामध्ये गावामध्ये पालखी श्री दत्तात्रय प्रभूच्या मूर्तीची मिरवणूक अशा प्रकारे हा कार्यक्रम त्रेपन्न वर्षापासून साजरा होत आहे आणि आज हे त्रेपन्नावं वर्ष आनंदाने साजरं करत आहोत.
आज लासूरगाव या ठिकाणी सगळ्या जगाचं आराध्य दैवत दत्तात्रय भगवानच्या जयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये भक्तगण जमा झालेला आहे. महंत बीडकर बाबा आणि बीडकर ताई हे सातत्याने लोकांचं जगाचं कल्याण हो, जगाला जगाचं आरोग्य असो का जगाची सर्वसामान्य शेतकरी बांधव असतील, सर्वसामान्य गरीब गोरगरीब जनता असेल, यांचं भलं कसं होईल यासाठी ते सातत्यानं देवाची उपासना करत असतात. आणि त्यानिमित्ताने आज आम्ही पण या ठिकाणी दत्तात्रय भगवानच्या चरणी नतमस्तक होऊन महाराजांचा आशीर्वाद घेण्यासाठी आलेलो आहे. महाराजांचा आशीर्वाद नेहमीच आमच्या पाठीशी असतो, त्यामुळे आमची सातत्याने प्रगती होत असते.
प्रतिनिधी रमेश नेटके, वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, N T V news Marathi.